अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील ग्रामीण व शहरी भागात बौद्ध पौर्णिमा उत्सव हा खीर वाटप करून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. अख्ख्या विश्वाला शांतीचा संदेश देणाऱ्या गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्ताने सर्वत्र आनंदाचे वातावरण पाहावयास मिळाले. बुद्धाने जगाला शांतीचा मार्ग दाखवला. बुद्ध शांती, करुणा आणि अहिंसेची शिकवण देतात. भगवान गौतम बुद्धांचा जन्म वैशाख महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी झाला. जगभरात बौद्ध धर्माचे अनुयायी आहेत. चीन, जपान, श्रीलंका, दक्षिण कोरिया, बर्मा, थायलंड ही बौद्ध राष्ट्रे म्हणून नावाजलेली आहेत. इसवी सन पूर्व पाचशे त्रेसष्ट मध्ये वैशाख पौर्णिमेच्या दिवशी लुंबिनीच्या जंगलात राणी मायावती यांनी गौतम बुद्धांना जन्म दिला. वयाच्या पस्तीसव्या वर्षी बोधगया येथे एका वटवृक्षाखाली ध्यान करत असताना गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली. या घटनेलाच बोधी ज्ञान म्हणतात. तथागत गौतम बुद्ध यांच्या वयाच्या ऐंशीव्या वर्षी कुशीनगर येथे गौतम बुद्धांचे महापरिनिर्वाण झाले. याचा अर्थ त्यांनी संसारिक जीवनाचा त्याग करून निर्वाण प्राप्त केले. अशा या महामानवाची जयंती बाळापूर तालुक्यातील विविध गावांमध्ये मोठ्या उत्साहात व आनंदात साजरी करण्यात आली. M C N news मराठीकरिता संतोष मोरे, बाळापूर.